गुड इव्हनिंग सर्वांना. jaubaijorat या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर यांच्याशी तर ओळखी झालीच आहे तुमची, आमची ननदबाई राणी. तर आज आम्ही व्लॉग संध्याकाळी चालू करत आहोत. संध्याकाळचा चहा पाणी आटोपला आणि जेवणाची सुरुवात झाली आहे. तर आज राणीच्या हातचा झटपट होणारा मसाले भाताची रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर आज आमच्यासोबत या व्लॉगमध्ये सोबत राहा. मिरची लसूणची पेस्ट करण्यासाठी इथे मिरची लसूण कट करून घेतला, तसेच कांदा आणि टोमॅटो फोडणीसाठी कापून घेतलेला आहे.
असं
मसाले भाताच्या रेसिपीमध्ये राणीनी आज काय काय प्रिपरेशन केली आहे राणी पूर्ण तुमच्याशी शेअर करणार आहे. तसंच आज खाली किचनमध्ये काय बनणार आहे हेही तुमच्याशी शेअर करणार आहे. तर चला बघूया राणी कशा प्रकारे मसाले भात बनते, तो पण झटपट. या मग.
नाही ग, नाही, बंद कर.
<laughs> मसाले भाताची तयारी सुरू झाली आहे आणि राणी आता सांगते तुम्हाला की तिने मसाले भातासाठी काय काय प्रिपरेशन केली होती. राणी, तांदूळ किती वेळ भिजू घातले तू?
तांदूळ मिनिमम 1 तास तरी भिजलेले पाहिजे.
अच्छा, राणीने तांदूळ 1 तासाआधी भिजू घातले होते आणि आता त्यामधून पाणी तिने काढून घेतलं. आणि भाज्यांमध्ये काय काय घेतलं आहे?
त्यासाठी आपण कोबी आणि बटाटा घेतलेला आहे. भाज्या तुम्ही हव्या त्या आपल्या आवडीनुसार घेऊ शकता. त्यात गाजर, बीन्स, परत
पनीर पण टाकू शकतो आपण.
पनीर पण टाकू शकता,
अच्छा, आणि फ्रोझन मटर पण वापरू शकतो.
वापरू शकता.
अच्छा, इथे आम्ही
भिजवलेले वाटाणे घेतलेले आहे 1 वाटी.
पांढरे वाटाणे आणि हिरवे वाटाणे मिक्स आहे यामध्ये. आणि ही कशाची पेस्ट आहे राणी?
यात आपण अद्रक, लसण, मिरची आणि थोडं जिरं.
अच्छा, ह्याची पेस्ट केलेली आहे. आणि फोडणीसाठी कांदा कापून घेतलेला आहे, टोमॅटो कापून घेतलेला आहे.
तसेच
आणि खड्या मसाल्यामध्ये काय काय घेतलं आहे राणी?
खड्या मसाल्यामध्ये तेजपान, मोठी विलायची आणि कलमी. तुम्ही गरम मसाला आपल्या आवडीनुसार वापरू शकता. लवंग आणि मिरे
अच्छा, आणि हा कढीपत्ता.
आणि हा कढीपत्ता.
आणि बाकी मसाल्यांमध्ये यात काय काय घेतलेलं आहे?
यात हळद, थोडा चिकन मसाला, धने पावडर, हिंग, मीठ आणि थोडा बिर्याणी मसाला आणि थोडं आमचूर पावडर.
गरम मसाला, आमचूर पावडर. ओके, मग आता आपण फोडणी घालायसाठी रेडी आहोत मसाले भात. राणीने यामध्ये मोहरी, जिरं आणि खडा मसाला टाकून घेतलेला आहे. आणि त्याचबरोबर आता आपण
कापलेले कांदे टाकून
कांदा छान लाल परतून झालेला आहे. आता काय टाकते राणी त्यामध्ये? पेस्ट टाकते.
आता त्यात आपण अद्रक, लसूण, मिरची आणि कोथिंबीर आणि जिऱ्याची पेस्ट टाकणार आहोत.
आणि छान परतून घेऊ लाल. आणि अर्थातच मसाले भात आहे तर कढी तर व्हायलाच पाहिजे, तर एकीकडे कढी करून घेते आहे. मस्त अशी आंबट कढी फोडणी घातलेली आहे. बाकीचे उरलेले कोरडे मसाले आता त्यामध्ये घालून घेऊ. तर सगळं फोडणीचं रेडी झाल्यानंतर आपण त्यामध्ये आता भाज्या घालून घेऊ. त्या भाज्या किती वेळपर्यंत परतून घ्यायच्या राणी?
तर 5-1 मिनिट.
5-1 मिनटं ह्या भाज्या आपण छान मसाल्यामध्ये परतून घेऊया आणि नंतर त्यामध्ये तांदूळ घालूया.
वाटाणे.
तांदूळ किती वेळ टाकून घ्यायचे राणी याच्यामध्ये, म्हणजे किती वेळ ठेवायचे?
याच्यात तांदूळ 10-1 मिनिट परतून घ्यायचे.
अच्छा, म्हणजे
सगळ्या तांदळांना मसाला लागेल
10 मिनटं मुरत घालायचं ना छान.
परतून घ्यायचे, सगळ्या तांदळाला मसाला लागेपर्यंत.
तांदूळ छान मसाल्यामध्ये मुरलेले आहेत. आता पाणी घालून घेऊया राणी यामध्ये. आता याच्यामध्ये छान कडकडीत असं गरम पाणी राणीने ओतून घेतलेलं. मसाले भाताचा मस्त असा खमंग वास येतो आहे. आता याच्यामध्ये छान कडकडीत असं गरम पाणी राणीने ओतून घेतलेलं. मसाले भाताचा मस्त असा खमंग वास येतो आहे. कढीला हळूहळू मस्त उकळी फुटते आहे. कुकरचं झाकण लावू.
एक सिटी होऊ दे, कारण आपले तांदूळ आधीच भिजलेले होते, त्यामुळे पटकन होतील.
ठीक. एकीकडे मसाले भात रेडी व्हायला आलेलाच आहे आणि एकीकडे आपली कढी पण रेडी झालेली आहे.
काशी कोहळ्याचे, कुणी याला लाल भोपळासुद्धा म्हणतात, याचे घारगे बनवण्यासाठी मी हे कापून घेतलं आणि त्याचप्रमाणे याला सोलून त्याचे छोटे छोटे काप करून छान पाण्याने ते स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर हे छोटे छोटे काप केलेले काशी कोहळ्याचे एका बाऊलमध्ये घेऊन ते वाफवण्यासाठी कुकरमध्ये मी ठेवून घेतलं आणि कुकरमध्ये छान 3 ते 4 शिट्ट्या याच्या करून घेतल्या. कुकरमध्ये 3 ते 4 शिट्ट्या झाल्यानंतर हे छान मऊसूद असं शिजून आलं. या मऊसूद शिजलेल्या मिश्रणामध्ये मी एक अर्धी वाटी साखर तसेच 2 खडे गुळाचे फोडून त्यामध्ये टाकून हे छान मंद आचेवर असं पाकास येण्यासाठी मिश्रण मांडून घेतलं आणि छान पूर्ण मिश्रण हे लालसर कत्थ असं येईपर्यंत छान असा घट्टा गोळा बनेपर्यंत हे मिश्रण मी पाकास आणून घेतलं. आता हे मिश्रण घारगे बनवण्यासाठी एकदम रेडी आहे. चला तर यामध्ये थोडं पुन्हा छान टेस्ट येण्यासाठी म्हणून 1 चमचाभर वेलचीची पूड तसेच जायफळ असं ह्यामध्ये घालून घेतलं. अच्छा, तिखट तर आहेच आपल्या मेनूमध्ये, काहीतरी गोड पण व्हायला पाहिजे, म्हणून आज राणीच्या हातचे स्पेशल असे घाऱ्याची रेसिपी बघूया. अर्थातच हे छान पाकास आलेला आहे. आता यामध्ये जी साखर गूळ मी टाकलेली होती ते मिश्रण छान पाकासून बघू शकता तुम्ही किती छान ब्राऊन असं झालेलं आहे. आता यामध्ये आपण कणिक जशी जशी लागते तशी तशी मिक्स करून घेऊया. यात मी गव्हाचं पीठ ज्याप्रमाणे लागते आहे त्याप्रमाणे आता यामध्ये मिक्स करून घेत आहे.
पाक झाला असेल वहिनी?
झाला असेल का बघा.
तांदूळ भिजले राहिले म्हणजे लवकर होईल.
हां. अच्छा, एकीकडे हे घाऱ्यांचं पण पीठ मळून रेडी आहे. तुम्ही बघू शकता इथे छान घारी अशी लाटून झालेली आहे. आता अशा प्रकारे घाऱ्या लाटून आपण तळून घेऊया. स्टार्ट. मस्त मस्त तेलामध्ये अशा लालसर लालसर घाऱ्या अशा तळून घेतल्या आहेत.
आज आमच्याकडे ग्रिल सँडविच सुरू आहे, तयारी सुरू आहे. तुम्ही बघू शकता, मिस्टर तयार करून देत आहे आणि आता मी त्याला ग्रिल करून घेणार आहे, तव्यावरती रोस्ट करून घेणार आहे. इकडे आमचा दादा पण एक सॅम्पल म्हणून तयार करत आहे आणि प्रेरित दादा प्लेट घेऊन उभा आहे, खाण्यासाठी रेडी आहे. आधी एका ब्रेड स्लाइसला केचप लावून घेतलेला आहे आणि दुसऱ्या साईडला ग्रीन चटणी लावून घेणार आहे आणि मध्ये आलूची चटणी आणि त्याच्यावरती चीजचं स्लाइस टाकणार आहे, चीज ग्रेट करून टाकणार आहे. आणि बाजूला चिली फ्लेक्स, ज्यांना तिखट पाहिजे त्यांच्यासाठी चिली फ्लेक्स.
तर आजच्या स्वयंपाकाचा मेनू रेडी आहे, मसाले भात, घारे आणि कढी. तर कसा वाटला तुम्हाला आमचा आजचा व्लॉग? लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तसेच सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत बाय बाय, भेटूया.
आई एकदा.